हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे वटपौर्णिमा. सो सकाळी लवकर आवरले आणि आत्ता निघालो वडाची पूजा करायला. आणि रुद्रांश पण स्कूलसाठी, त्याला पण लगेच घेऊन चालले. ए थांब रे. रुद्रांशने तांबे घेतलाय, तर तसं बॉटलमध्ये पाणी घेतले, तांब्यामध्ये नाही घेतलं कारण की घ्यायला येणार नाही व्यवस्थित म्हणून. आणि ताट घेतले नको, मग काय होतंय, हे आहे ना नैवेद्य, त्याला चिटकतंय मग ते ताटातलं वगैरे. सो आत्ता चाललो गणपती मंदिरामध्ये. इथं पण भरपूर आहेत वड वगैरे आणि तिकडं आहे स्कूलच्या ह्याच्या जवळ आहे, पण अजून टायमिंग होता 15-20 मिनटं स्कूल ओपन व्हायला. तर म्हटलं चला अगोदर निघूया. त्याच्यात पाणी टाकून घेऊया तांब्यामध्ये. चला आता पूजा करूया. ताटामध्ये हो, ताटामध्ये घेतलेलं आहे पुरणपोळीचा नैवेद्य, दिवा, काड्यापेटी आणि ओटीचं साहित्य घेतलेलं आहे. सो ताट छोटं असल्यामुळे बसत नव्हतं. आणि हळदी, कुंकू, सुदगुंडा. तर चल चल आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन येऊया बाळा. तो आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. पळू नको एवढं, पळू नको. गेट लावलेलाच आहे आज पण. इकडं बसू नको तिथं, चल आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग पूजा करूया. नाही नाही रे, ओपन आहे, चल. शूज काढ बाळा.
नव्हती घालून आली.
मी ठेवली तिथं. चला आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. फक्त ना फुलंच नाही भेटली. चल घे दर्शन, ये इथं इथं दर्शन घे आधी.
भेटे.
मग ओम गण गणपती नमः. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि रुद्रांश ना लगेच गेला. त्याचे पप्पा थांबले त्याच्यामुळे. गेट आपण लोटून घेऊया.
ए रुद्रांश, शूज घाल, चल शूज घालून घे. शूज इथंच ठेवलाय. काल गेट बंद होता, पण आज वटपौर्णिमा असल्यामुळे मग गेट त्यांनी ओपनच ठेवलेला आहे. म्हणजे मध्ये जाऊन छान दर्शन वगैरे होतं. सो आत्ता पूजा झाली आणि आम्ही अगोदर रुद्रांश आणि मी अगोदर गणपती बाप्पाच्या पाय पडायला गेलतो आणि हे मग इथं थांबले होते थोडा वेळ. तर आत्ता आम्ही थांबलो, तर ते म्हटले मी दर्शन करून येतो. आणि आत्ता फक्त 10 मिनटं बाकी आहेत स्कूल चालू होईल, म्हणजे 10ला 10 मिनटं बाकी आहे 10 वाजायला. तर चला निघूयात. आवरली, पूजा पण झाली, स्वयंपाक पण झाला. म्हणजे एवढं टेन्शन आलं होतं की रुद्रांची शाळा, परत ह्यांच्या अगोदर जॉबला पण ह्यांना जायचं होतं आज, पण मग नंतर त्यांनी सुट्टी घेतली. तर मग एवढा उशीर झाला. मी तर एकतर सकाळी 3ला उठलेले आणि मग <laughs> आवरायला म्हणजे आता सगळं आवरलं. तर चला निघूयात, अगोदर स्कूलमध्ये जाऊया आणि नंतर मग घरी. चल रे, उतर खाली. <laughs> चला पटापटा चला. रुद्रांचा स्कूलचा टायमिंग झाला 10:30, म्हणजे अर्धाच तास होता. सो मग आत्ता आलो तिथं. आधी मंदिरात जायचं, मग शाळेत जायचं आणि परत एकदा मंदिरात जायचं ना. आधी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आणि नंतर मग त्या मंदिरात जायचं. हां जा, चला मग आता चला. पूजा वगैरे झाली, अजून जेवण राहिले, स्वयंपाक झालेला आहे. तर चला निघूया. सो आज आहे वटपौर्णिमा, तर मग वटपौर्णिमासाठी तर पुरणपोळीचा स्वयंपाक लागणारच. तर म्हटलं चला, आज मी उठले होते सकाळी 3 वाजता. मग सकाळी 3 वाजता उठून म्हणजे 3:30ला जरी स्वयंपाकाला लागले आंघोळ वगैरे करून, तरी मला म्हणजे कमीत कमी मला 7:30 वाजले. तर 7:30 वाजल्याच्या नंतर मग परत राहिलेली देवपूजा, परत रुद्रांचं आवरायचं स्कूलचं आणि वडाची पूजा करायला पण जायचं होतं. अगोदर हे मला सांगितलंच नाही की हे म्हटलं अगोदर म्हटलं की नाही मला जॉबला जायचं आहे. मी एकतर त्याच्यासाठी लवकर उठले, म्हटलं चला डब्बा तर द्यावाच लागणार आहे. म्हणजे सकाळी एकदा डब्बा दिला तर मग टेन्शन नाही राहत. मग आपण ह्याचा पूजा वगैरे करायची असेल तर सकाळी स्वयंपाक बनवतो. मग ह्यांना सकाळी नाही दिला तर मग संध्याकाळी शिळा होऊन जातो. त्याच्यामुळं मग सकाळी लवकर उठले आणि मग सगळं स्वयंपाक झाल्याच्या नंतर मला म्हणतायत की नाही आज सुट्टी घेतली मी, सकाळी घेतली म्हणतायत. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या. मग स्वयंपाक वगैरे बनवला पुरणपोळीचा. मग नंतर रुद्रांशचं आवरलं आणि वडाची पूजा करायला थोडंसं लवकरच गेलतो, कारण की मग ह्यांना सुट्टी होती. हे म्हटले चल मी पण येतो, थोडासा व्हिडिओ वगैरे काढेन. पण ह्यांच्या मोबाईलमध्ये काढला आणि आमच्या मोबाईलमध्ये म्हणजे ते व्हॉट्सअपला शेअर केला, पण माहीत नाही काय झालं, व्यवस्थित म्हणजे व्हिडिओच आला नाही. त्याच्यामुळे मग फक्त थोडेसे फोटो आहेत ते सुरुवातीला टाकलेत आणि मला वाटलं की ह्यांच्या मोबाईलमध्ये आहे म्हणून मी माझ्या मोबाईलमध्ये नाही काढला. सो मग बघू जर म्हणजे व्यवस्थित आला तर त्याचा दुसरा एडिटिंग करून टाकूयात. सो मग सगळ्यात अगोदर पुरण बनवलं होतं, पुरण, आमटी, बटाट्याची भाजी आणि पोळ्या. तर मग सगळं स्वयंपाक म्हणजे तसं तर लवकर आवरला, खूप जास्त उशीर नाही लागला. पण परत मग सगळं आवरल्याच्या नंतर मग रुद्रांची आंघोळ घातली, त्याची म्हणजे त्याचं आवरलं, स्कूलला जायचं, पूजा वगैरे करून घेतली. आणि मग आम्ही इथून कितीला 9 वाजता निघलो घरून, सगळं आवरून 9 वाजता निघलो. मग पूजा वगैरे केली आणि 10 वाजेपर्यंत स्कूलमध्ये गेलो रुद्रांच्या. मग जास्त वेळ नव्हती, स्कूल नवीन आहे त्याच्यामुळं मग मॅडम फक्त 1-1.5 तास, जास्त वेळ नाही ठेवत आहे, म्हणजे अर्धा अर्धा तास किंवा 20-20 10-10 मिनटं असं वाढवून ठेवत आहेत. म्हणजे अजून 8 दिवस तरी म्हणजे फक्त खेळायला वगैरे आहे. तर म्हटलं चला, तर मग पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. मी ह्याच्यामध्ये ना म्हणजे शॉर्टमध्ये दाखवते की काय काय बनवलेलं आहे. आणि मी ह्याचा पूर्ण एक लाँग व्हिडिओ बनवणार आहे की आमटी कशी बनवली आहे किंवा पुरण कसं बनवलं आहे, कारण की इतक्या मस्त पोळ्या झाल्यात की विचारूच नका. एकदम म्हणजे अशा बॉलसारखे एकदम पूर्ण गोल फुगत आहेत. तर त्याचा पण एक व्हिडिओ नक्की मी म्हणजे पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाकाचाच बनवणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला हे पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि तुमच्याकडे पुरणपोळीच्या स्वयंपाकमध्ये काय काय असतं हे पण सांगा, कारण की कोणाकोणाकडे बटाट्याची भाजी बनवत आहेत, कोणाकोणाकडे नाहीत बनवत. तर आमच्याकडे म्हणजे पुरण पोळी, आमटी आणि भात आणि बटाट्याची भाजी आणि म्हणजे पापड आणि भजे वगैरे असतात. तर तुमच्याकडे काय असतं ते पण कमेंट करून नक्की सांगा, कारण की काय होतं वेगवेगळ्या भागामध्ये ना थोडंसं वेगवेगळं बनवलं जातं. सर हे आता पापड्या वगैरे आहेत ते म्हणजे सेमच असतं की पापड, पापड्या, चकल्या, वेपर्स म्हणजे हे तर सेमच असतं. पण जे स्वयंपाक आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं वेगवेगळं असतं, कारण की आमच्या इकडं भाज्या वगैरे पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये बनवत आहेत. त्यामुळं मग ह्याच्यामध्ये फक्त बटाट्याची भाजी असते, तर कोणाकोणाकडे नसते आणि कोणाकोणाकडे तर म्हणजे भरपूर असतं काही, तर वेगवेगळी चटणी म्हणजे तसं भरपूर असतं. तर आमच्याकडे फक्त बटाट्याची भाजी असते त्याच्यासोबत. तर चला आता पापड्या वगैरे पण तळून घेतलेल्या आहेत आणि भजे काढते. तर भजे पण इतके मस्त झालेत, अगदी थोडेच केले, काय होतं कारण किती पण थोडे केले ना तरी पण म्हणजे उरत आहेत. तर त्यामुळं मी म्हटलं ह्यावेळेस नाही, ह्यावेळेस खूप कमी करायचे. तर मग 2 घाणे अगदी थोडंसं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये एक कांदा, एक मिरची घातली आणि थोडंसं अगदी थोडंसं खातं सोडा आणि 1 चमचा ओवा घातला आहे. आणि पटकन म्हणजे म्हणजे लगेच तेल गरम झालं की फेटून लगेच टाकलं, म्हणजे जास्त वेळ पण नाही लागला. आणि मी हा स्वयंपाक ना एवढ्या घाईघाईमध्ये केला आहे की म्हणजे मला वाटत बी नव्हतं की म्हणजे छान होईल का नाही, भजी व्यवस्थित येतील का किंवा आमटी कशी होईल. पण आमटी तर नंबर 1, विचारूच नका, आमटी इतकी मस्त झाली. आणि त्याच्यासोबत मी एक बाजरीची भाकरी पण बनवलेली आहे, कारण की ना दरवेळेस काय होतं की आपण पुरणपोळी बनवतो आणि त्याच वेळेस आमटी आहे त्याच वेळेस बनवली जाते, एरवी बनवतच नाही. किती म्हटलं ना की बनवायचे तरी पण नाही बनवणं होत. तर म्हटलं चला आज भाकरी बनवायची, तर आज एक भाकरी बनवली आणि आमटीन भाकरी इतकी मस्त झाली आणि भजे पण इतके छान झालेले आहेत. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला डेली ब्लॉग्स आवडत आहेत का रेसिपीचे व्हिडिओ आवडतात हे पण कमेंट करून सांगा. आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की व्हिडिओ शेअर करा. आणि आत्ता मी काढून घेते भजे, कारण की हा घातलेला आहे पहिला घाणा, अजून एक लगेच आपल्याला तळून घ्यायचा आहे.